हॅलो एव्हरीवन, आज आपण आपला पहिला विचार नियम शिकणार आहोत. तो म्हणजे या जगात कोणती पण गोष्ट भौतिक रूपात निर्माण होण्याआधी ती वास्तविक रूपात निर्माण होते. आज आपण आपल्या आयुष्यात जे पण काही बघतो, तुमच्या हातातला मोबाईल फोन आहे, तुमचा लॅपटॉप आहे, तुमचा कॅमेरा आहे, तुम्ही जी गाडी चालवतात ती आहे, तुम्ही ज्या बुक्स वापरतात ते आहे, ज्या चेअरवर तुम्ही बसला आहात ती चेअर्स आहे. ही प्रत्येक गोष्ट ही आधी वैचारिक रूपात निर्माण झालेली आहे आणि मग भौतिक रूपात निर्माण झालेली असते. आणि याच एका गोष्टीमुळे माणूस आज प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करतो आहे. Let's take an example. एखादा बिल्डर जेव्हा त्याला एखादी बिल्डिंग बांधायची असते, तर आर्किटेक्चर पहिल्यांदा त्या बिल्डिंगचा एक प्लॅन बनवतो की ती बिल्डिंग कशी दिसेल, त्या बिल्डिंगमधल्या रूम्स कशा असतील, त्या बिल्डिंगमधली बाल्कनी कशी असेल, त्या बिल्डिंगमधलं टेरेस कसं असेल, त्याचं किचन कसं असेल, या सगळ्या गोष्टींचा आधी तो प्लॅन बनवतो आणि मग ती जी बिल्डिंग आहे तिचं स्ट्रक्चर हे वास्तविक रूपामध्ये येतं. म्हणजेच आपल्याला कोणतीही गोष्ट हवी असेल तर त्याची निर्मिती आधी ही वैचारिक रूपात होणार आणि मगच ती भौतिक रूपात होणार. मग हा सेम नियम हा आपल्या सुखसुविधा, आपली हेल्थ या सर्व गोष्टींना लागू होतो. म्हणजे असं म्हणणं ॲक्च्युली चुकीचं नाही ठरणार की आपल्या आयुष्यात आज जे पण काही आहे, आपलं सुख दुःख आहे, समृद्धी दारिद्र्य आहे, हेल्दी अनहेल्दी बॉडी आहे, आपलं करिअर ज्या स्टेजला आहे, या सगळ्या गोष्टी हे आपल्या प्रिव्हियस विचारांचा परिणाम आहे. शिवाय हे सायंटिफिकली प्रूव्ह सुद्धा झालेलं आहे की आपल्या विचारांचा किंवा आपल्या इमोशन्सचा आपल्या शरीरावर खूप हायेस्ट लेवलला परिणाम होतो. आपल्या मनाची शक्ती ही अनलिमिटेड आहे, परंतु जर मनात एखादा नकारात्मक विचार आला तर तो विचार सुद्धा वास्तविक ठरू शकतो आणि त्या त्या गोष्टी आपल्याला हर्ट करू शकतात. आपलं मन बेसिकली दोन भागांमध्ये डिवाइड केलेलं आहे. एक आहे कॉन्शियस माइंड आणि दुसरं आहे सबकॉन्शियस माइंड. आता या दोन्हीमध्ये फरक काय आहे? तर कॉन्शियस माइंडचं काम हे दिसून येतं आणि सबकॉन्शियस माइंडचं काम हे दिसून येत नाही. Let's take an example. एखादं जहाज तुम्हाला माहितीच असेल. जहाजाचा जो चालक असतो, जो ड्रायव्हर असतो, हे बेसमेंटला असतं. आपण त्याला कंट्रोल रूम म्हणतो. ओके, जहाजाचा जो कंट्रोल रूम आहे तो जहाजाच्या बेसमेंटला असतो. जहाजाच्या चालकाला पुढचं काहीच दिसत नसतं, परंतु त्याचा कॅप्टन हा वरती असतो. जहाजाच्या चालकाला कॅप्टन जे पण काही ऑर्डर देईल तो चालक त्याप्रमाणे त्याचा जहाज वळवतो. कॅप्टननी सांगितलं तुम्ही डावीकडे जा, तो डावीकडे जाणार. कॅप्टननी सांगितलं तुम्ही उजवीकडे जा, तो उजवीकडे जाणार. अशा या पद्धतीने जहाज चालतं. सेम थिंग आपलं शरीर आहे. आपलं जे कॉन्शियस माइंड आहे ते आहे जहाजाचा कॅप्टन आणि आपलं जे सबकॉन्शियस माइंड आहे ते आहे तुमचं जहाजाचा चालक. आपलं पूर्णपणे शरीराचं नियंत्रण हे सबकॉन्शियस माइंडवरच असतं.
फक्त आपलं कॉन्शियस माइंड त्याला सूचना देत असतं आणि त्याप्रमाणे ते चालतं. बेसिकली सबकॉन्शियस माइंडला काहीच कळत नसतं की काय चांगलं आहे, काय वाईट आहे. सबकॉन्शियस माइंडला एकच माहिती असतं, जी सूचना आहे ना त्याप्रमाणे चालायचं. त्यामुळे आपण आपल्या कॉन्शियस माइंडनी आपल्या सबकॉन्शियस माइंडला ज्या पण सूचना देतो त्या खूप महत्त्वाच्या असतात. मग त्या पॉझिटिव्ह आहेत तर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होणार, त्या निगेटिव्ह आहेत तर निगेटिव्ह इम्पॅक्ट होणार. माणसाच्या मनामध्ये येणारा प्रत्येक पॉझिटिव्ह आणि प्रत्येक निगेटिव्ह विचाराचा परिणाम हा त्याच्या हेल्थवर होत असतो. आपले विचार इतके पॉवरफुल असतात की एखादा एखादा विचार जर आपण एक मिनिट पूर्ण डोक्यात धरून ठेवला तर त्याचे परिणाम मात्र आश्चर्यकारक असतात. फॉर एक्झाम्पल, आपल्या मनात ज्यावेळेस एखादी चिंच किंवा एखाद्या लोणच्याचा विचार येतो त्यावेळेस लगेच आपल्या तोंडाला पाणी सुटतं. That is the best example of this. परंतु आपलं सबकॉन्शियस माइंड बघू शकत नाही. आपण आपलं कॉन्शियस माइंड ज्या पण गोष्टी त्याला दाखवतं तो त्या खरा मानतो. सबकॉन्शियस माइंड हे खरं आणि खोटं, चूक बरोबर या गोष्टींमध्ये फरक करू शकत नाही. कॉन्शियस माइंड जे पण त्याला दाखवतो ते बरोबर म्हणून खरं समजून ते एक्सेप्ट करतो आणि त्याप्रमाणे तो बिहेव करतो. हा झाला नियम नंबर 1. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नियम नंबर 2 बघूयात. Thank you.